नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुमच्या दारात, तुमच्या अंगणात किंवा गच्चीवर गोकर्णीच्या फुलांची वेल असेल किंवा तुम्ही गोकर्णीच्या फुलांची वेल लावण्याचा वि लावण्याच्या विचारात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही, तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, सुख समृद्धीसुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची वेल म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो, ते अर्थात गोकर्णा. याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुलं येतात. या फुलांचा आकार गाईच्या कानांसारखा असतो, म्हणून याला गोकर्ण असं म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल वाढली की घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्यासुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढ वाढते असंही म्हटलं जातं. शनिदेवांच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्याच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुलं अर्पण करावी. त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावाय लावायला हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा, या दिशेला निळ्या गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो असं म्हणतात. कोणत्या दिवशी लावायला हवी? अर्थातच याला विष्णुप्रिय असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळं गोकर्ण लावू शकता. ते नक्कीच त्या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि आता तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. आपल्याकडे भरपूर संपत्ती असावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. प्रत्येकजण आपल्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारचं आर्थिक संकट येऊ नये म्हणून मेहनत करत असतो, कष्ट घेत असतो. पण इतकं सगळं करूनसुद्धा माहीत नाही का आपल्याला पैसा पुरत नाही.
घरात पैसा टिकत नाही. याला अनेक कारणं असू शकतात. त्यापैकीच एक कारण वास्तुदोषही असू शकतो आणि त्यासाठीच तुम्हाला गोकर्णाच्या फुलांचा हा उपाय करायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये आर्थिक समस्या असल्यास सोमवारी वाहत्या नदीत गोकर्णाची पाच फुलं व्हावी. असं केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. नोकरीत प्रगती होत नसेल किंवा अडचणी येत असतील आणि व्यवसायात लाभाऐवजी तोटा होत असेल तर गोकर्णाच्या फुलाचं फूल निळ्या कपड्यात बांधून कामाच्या ठिकाणी लावावं. त्यामुळे व्यवसायात प्रगती होते आणि व्यवसायात नफासुद्धा वाढेल. नवीन नोकरीसाठी तुम्ही मुलाखती मुलाखतीला जाण्यापूर्वी गोकर्णीचं एक फूल आपल्या खिशात ठेवा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मंगळवार हा हनुमानाचा वार आहे. मंगळवारी उपवास करताना बजरंगबलीच्या चरणी गोकर्णीची फुलं अर्पण करावी आणि त्यानंतर त्यातलं एक फूल पर्समध्ये किंवा पैसे जिथे ठेवतो तिथे ठेवावं. असं मानलं जातं की असं केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शनिवारी शनिदेवांना निळ्या गोकर्णीच्या फुलांची माळ अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवांना गोकर्णीची फुलं अर्पण केल्याने आयुष्यात येणारी संकटसुद्धा संपतात. याशिवाय जीवनात प्रगती आणि सुखशांती येते. त्याचबरोबर सोमवारी शिवलिंगावर निळ्या किंवा पांढऱ्या गोकर्णाची फुलं अर्पण करावी. भगवान शंकराची पूजा करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही शिवलिंगावर गोकर्णाची फुलं नक्की अर्पण करा. असं मानलं जातं की सोमवारी शिवलिंगावर गोकर्णाची फुलं अर्पण केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपली पैशांची समस्या सुटते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी निळ्या गोकर्णाची फुलं हार करून देवी देवीला भगवान विष्णू यांना अर्पण करा. असं केल्याने सुद्धा देवता प्रसन्न होतात आणि आपली मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर जीवनात आनंदही येतो. मंडळी, तुमचा वाशु वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर यापैकी कुठलाही एक उपाय नक्कीच करून बघा. धन्यवाद.